आज अकलूज येथे महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीने विविध मागण्यासंदर्भात पक्षाचे संस्थापक अध्यक्ष किरण साठे यांच्या नेतृत्वाखाली भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चाची सुरुवात प्रतापसिंह चौक येथून घोषणा देत सद्भाव चौकातून मार्गस्थ होऊन लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक येथे हा मोर्चा स्थिरावला. आज अकलूज येथे महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीने विविध मागण्यासंदर्भात पक्षाचे संस्थापक अध्यक्ष किरण साठे यांच्या नेतृत्वाखाली भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चाची सुरुवात प्रतापसिंह चौक येथून घोषणा देत सद्भाव चौकातून मार्गस्थ होऊन लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक येथे हा मोर्चा स्थिरावला.
नमस्कार, Talk eighteen मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण माळशिरस तालुक्यातील अकलूज येथे आहोत. आताच महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीनं प्रतापसिंह चौक, सद्भाव चौक ते अण्णाभाऊ साठे चौक असा भव्य मोर्चा काढला आणि आपल्या बरोबर महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या बरोबर पक्षाचे संस्थापक अध्यक्ष किरणजी साठे आपल्या बरोबर आहेत. किरणजी, प्रथमतः आपलं Talk eighteen मराठीमध्ये स्वागत आहे. हा मोर्चा एवढा भव्य दिव्य काढण्याचं काय कारण होतं? अतिशय मोठ्या विशाल संख्येने या ठिकाणी महाराष्ट्र विकास सेनेचे पदाधिकारी आहेत, काय सांगाल?
कसं आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये जे भेडसावणारे प्रश्न आहेत आणि ज्या युती सरकारनं आश्वासन दिली होती ते आश्वासन पाळले गेले नाही. त्यामध्ये प्रमुख आश्वासन असं होतं की महायुतीची सरकार आल्यानंतर जे लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून पंधराशे रुपये दिले जातात त्यांना एकवीसशे रुपये देऊ, परंतु ते आश्वासन त्यांनी पाळलेलं नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफी जाहीर करतो किंवा शेतकऱ्यांना कर्जमाफी देतो हे आश्वासन त्यांनी पाळलेलं नाही. त्याच पद्धतीने वेगवेगळ्या मागण्या या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही केलेल्या आहेत. त्यामध्ये हिंदी सक्तीचा रद्द केल्याची घोषणा केली, मात्र शासन निर्णय काढलेला नाही, तो शासन निर्णय करण्यात यावा. त्याच पद्धतीनं माळशिरस तालुक्यातील कनेरे गाव आहे, त्या गावामध्ये अनेक वर्ष झालं सरकारी जमिनीवरती एक पन्नासशे कुटुंब राहत आहेत, त्यांची बोगोरदर सदरी ग्रामपंचायतीला नोंद घ्यावी ही एक मागणी आम्ही या मोर्चाच्या माध्यमातून देतोय. सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या लोकांना घरकुल मंजूर झाले परंतु जागा नाही अशा लोकांना जागा उपलब्ध करून द्यावी ही एक प्रमुख मागणी आहे. त्याच पद्धतीनं माळशिरस तालुक्यातील खंडाळे, निमगाव, बोरगाव, माळुंग, जांभूळ, पिलीव तसेच चारही पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असलेले सर्व दारूचे धंदे बंद करावेत ही एक मागणी आम्ही या मोर्चाच्या माध्यमातून घेतोय. शेतकऱ्यांनी भूविकास बँकेकडून घेतलेले कर्ज ते सरसकट माफ करण्यात यावं. त्याच पद्धतीनं सामाजिक न्याय विभागाचा जवळजवळ सात हजार पाचशे सातशे पासष्ट कोटी निधी इतरत्र वळवला गेलाय, तो निधी जसाच्या तसा राखीव ठेवावा आणि तो सामाजिक न्याय विभागासाठीच वापरावा ही एक प्रमुख मागणी त्या मोर्चामध्ये घेतलेली आहे. आणि माळशिरस तालुक्यातील आमच्या दलित भगिनी उमरे वेळापूर या ठिकाणी झालेला जो मारहाण प्रकार आहे त्याचा निषेध नोंदवण्यासाठी आणि त्या आरोपीवरती कठोर कारवाई करावी या मागणीसाठी आम्ही या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आणि निश्चित या मोर्चातल्या ज्या काय मागण्या आहेत, उर्वरित मागण्या अजून आहेत, त्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हा मोर्चा हा एक दिवसीय आहे. परंतु त्या ठिकाणी याच ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकासमोर जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत महाराष्ट्र विकास सेना पक्ष बेमुदत ठिय्या आंदोलन आणि आमरण उपोषण करणार आहे.
या ठिकाणी खरं तर या मागासवर्गीयांच्या ज्या सामाजिक विभागाचा निधी असेल, मध्यंतरी माळशिरस तालुक्यातील उमरे येथील निकमताईंना जे मारहाण झालेलं प्रकरण असेल, एकूणच सर्व समाज घटकाच्या मागण्या या ठिकाणी महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीने घेण्यात आलेलं आहे. खरं तर आपण आंदोलन मोर्चे करतो, परंतु जर भविष्यात तुमच्या महाराष्ट्र विकास सेनेच्या पक्षाच्या या आंदोलनाला जर यश नाही आलं तर सरकारला काय सांगणार?
हा मोर्चा हा प्रथम पायऱ्या आहे, त्याची दुसरी स्टेप हे बेमुदत धरणे आंदोलन आहे. आणि भविष्यामध्ये आमच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर माळशिरस तालुक्यामध्ये जो कोणी महाराष्ट्र राज्याचा मंत्री येईल त्याला अडवण्याचं काम महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी मी स्वतः करणार.
नक्कीच नक्कीच आपल्याबरोबर आताच महाराष्ट्र विकास सेनेचे अध्यक्ष सूचनाच केलेला आहे की जर आमच्या मागण्या जर मान्य नाही केल्या तर महाराष्ट्राचे जो काय एखादा कोणी जर मंत्री आला तर त्याला अडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी या भागात केला जाईल. धन्यवाद. Talk18 मराठी सर, मी अण्णा भोसले.